सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्य सरकारकडून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत अध्यादेश काढण्यात आला आहे. तो अध्यादेश अंतरिम आहे. यावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. तरी सरकारनं घेतलेल्या निर्णयाचा येवला येथील ओबीसी समाजाच्या वतीने विरोध करत काढलेला अध्यादेश रद्द करण्यात यावा अशी मागणी आता ओबीसी भटके विमुक्त समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. एकच पर्व ओबीसी सर्व, भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देखील यावेळी ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आला. यावेळी भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे तसेच तहसीलदार यांना ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी समता परिषद शहर अध्यक्ष भूषण लागवे व सीमा गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
कोणत्याही राज्य किंवा राष्ट्रीय महामार्ग आयोगाचा मराठा समाजाला मागास ठरवले नसताना समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मोठा मराठा कुणबी प्रमाणपत्र वितरित केले जात आहे. तसेच भारतीय संविधानातील आर्टिकल 338 ब प्रमाणे इंदिरा सहानी निकालाचा आधारे संबंधित जाती घटकांबाबत इंटिग्रिटी किंवा आसक्ती नसलेले सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना माननीय न्यायमूर्ती सुनील शुक्रे, श्री ओमप्रकाश जाधव व अंबादास मोहिते.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.